नमस्कार, आयुर्बीज आयुर्वेद आणि योगमध्ये मी डॉक्टर पूजा तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. या व्हिडिओत आपण माहिती घेणार आहोत त्रिफळा या औषधाबद्दल. त्रिफळा हा कसा बनवला जातो, त्याचे कुठकुठले फायदे आहेत, कोणी त्रिफळा घ्यायला हवा, कोणी घ्यायला नको, किती मात्रे त्रिफळा घेतला पाहिजे, कशा पद्धतीने घेतला पाहिजे, या सगळ्यांबद्दलची माहिती आपण या व्हिडिओत बघणार आहोत. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघा. यासोबतच आयुर्वेदाशी संबंधित अधिक माहिती घेण्यासाठी आमच्या चॅनलला जर तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर त्याला सबस्क्राईब करा, तिथे दिलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवर बघायला मिळेल. त्रिफळा म्हणजेच तीन फळांचं मिश्रण. ही तीन फळं कुठली आहेत तर पहिला आहे आवळा, दुसरा आहे बेहडा आणि तिसरा आहे हिरडा. या तिघांनाही सममात्रेत घेऊन जे मिक्स करून बनवलं जातं त्याला त्रिफळा असं म्हणतात. त्रिफळा हा आपल्या पाचन संस्थानासाठी अतिशय उपयोगी आहे. त्रिफळाच्या नियमित सेवनाने भूक चांगली लागते, जठराग्नी तीव्र होतो, तोंडाला चव येते आणि पचनशक्ती उत्तम राहते. त्रिफळ्यामुळे पित्तशमन होऊन अम्लपित्तासारख्या विकारांमध्ये देखील आराम मिळतो. त्रिफळा हा कर्षण करणारा आहे. कर्षण म्हणजेच मेद कमी करणारा आहे, खरवडून काढणारा आहे. त्यामुळे स्थौल्यासारख्या विकारांमध्ये त्रिफळा हा अतिशय उपयोगी ठरतो. यासोबतच वीर्यदोष, त्यानंतर त्वचा विकार यामध्ये देखील त्रिफळाचं नियमित सेवन अतिशय उपयोगी ठरतं. त्रिफळा हे मृदुरेचनाचं देखील काम करतं, म्हणजेच पोट साफ करतं, कोठा साफ करतं. यामुळे शरीरातला आम म्हणजेच जे विषारी पदार्थ असतात जे पचनसंस्थेत तयार होतात त्यांना बाहेर काढायला त्रिफळ्याने मदत होते. त्रिफळा हे एक उत्तम रसायन आहे ज्यामुळे वार्धक्य लवकर येत नाही. त्यासोबतच हे ओजवृद्धी आणि बलवृद्धिकर आहे. शरीरातल्या ज्या सात धातू आयुर्वेदानुसार सांगितलेले आहे त्यांची पुष्टी करणारा, त्यांची ताकद वाढवणारा असा हा त्रिफळा असतो. आता बघूया त्रिफळा हा कशा पद्धतीने खायचा आहे. कफयुक्त जर खोकला असेल, जो काही केल्या कमी होत नाहीये आणि घशावाटे कफ बाहेर पडतो आहे खोकल्यानंतर, अशा वेळेला एक चमचा triphala churna हे अर्धा चमचा सहदासोबत मिक्स करून सकाळ संध्याकाळ घ्यायचं आहे. मेद कमी करण्यासाठी एक चमचा त्रिफळा मध किंवा मध मिश्रित पाण्यात उपाशीपोटी सकाळी घ्यायचा आहे. कोठा साफ होण्यासाठी एक चमचा त्रिफळा हा रात्री जेवणानंतर कोमट पाण्यात लिंबू पिळून घ्यावा. जर एक चमचा त्रिफळा घेऊनही पोट साफ झाले नाही तर मात्रा थोडीशी वाढवावी. जेवढी गरज आहे त्या मात्रेत त्रिफळा वाढवत रात्री पोट साफ होण्यासाठी घ्यायचा आहे.
आयुर्वेदानुसार जे सहा ऋतू सांगितले आहेत त्या सहा ऋतूंमध्ये त्रिफळ्याचं सेवन कशा पद्धतीने करायचं आहे हे आता आपण बघणार आहोत. उन्हाळ्यात त्रिफळा हा एक चतुर्थांश भाग गूळ घेऊन त्यासोबत सेवन करायचा आहे. तुम्ही जेवढ्या मात्रेत त्रिफळा घेत आहात त्याच्या एक चतुर्थांश भाग गूळ इथे घ्यायचा आहे. वर्षा ऋतू म्हणजेच पावसाळ्यात त्रिफळा हा एक चतुर्थांश भाग सैंधवासोबत घ्यायचा आहे. शरद ऋतूमध्ये त्रिफळा हा खडी साखरेसोबत एक चतुर्थांश भाग खडी साखर घेऊन त्यासोबत घ्यायचा आहे. हेमंत ऋतूमध्ये त्रिफळा हा सुंठ एक चतुर्थांश भाग घेऊन त्यासोबत सेवन करायचा आहे. शिशिर ऋतूत म्हणजेच जानेवारी किंवा फेब्रुवारी महिना जो असतो त्यावेळेला त्रिफळा हा पिंपळीसोबत एक चतुर्थांश भाग घेऊन सेवन करायचा आहे. त्यानंतर वसंत ऋतू म्हणजेच मार्च किंवा एप्रिलची जी सुरुवात असते त्यावेळेला त्रिफळा हा सहदासोबत घ्यायचा आहे. या सगळ्या ठिकाणी जेही आपण अनुपान सांगितले आहेत जसे की गूळ आहे, सैंधव आहे, खडीसाखर, पिंपळी, सुंठ, मध, हे सगळं ज्या मात्रेत तुम्ही त्रिफळा घेत आहात त्याच्या एक चतुर्थांश भाग मात्रेत हे अनुपान घ्यायचं आहे त्रिफळ्यासोबत. आता आपण बघणार आहोत त्रिफळ्याचं सेवन कुणी करायचं नाही. त्रिफळा हा रेचक आहे, म्हणजेच कोठा साफ करणारा आहे आणि म्हणूनच गर्भवतींनी पहिल्या तीन महिन्यांमध्ये त्रिफळ्याचं सेवन टाळायचं आहे किंवा अजिबातच घ्यायचं नाहीये त्यावेळेला त्रिफळा. पाच वर्षांच्या आतल्या मुलांना देखील त्रिफळा हे सांगितलेलं नाहीये, कारण हे एक रेचक आहे, कोठा साफ करणारं औषध आहे. तर लहान मुलांमध्ये सहसा मृदू कोष्ठ असतं, त्यावेळेला जर कोठा साफ करणारे औषधं मुलांमध्ये दिल्या गेलीत तर त्यामुळे लूज मोशन्स होण्याची शक्यता असते, त्यामुळे डिहायड्रेशन होण्याची शक्यता असते. म्हणून पाच वर्षांच्या आतील वयोगटातील मुलांना त्रिफळा द्यायचा नाहीये. आता आपण बघणार आहोत त्रिफळा किती मात्रेत घ्यायचा आहे. तर जर तुम्हाला कोठा साफ करण्यासाठी त्रिफळा घ्यायचा असेल तर तुम्ही सुरुवात एक चमच्यापासून करू शकतात. मी आधीच सांगितलंय की एक चमचा त्रिफळ्याचं चूर्ण रात्री कोमट पाण्यासोबत लिंबाचा रस घालून पिल्याने पोट साफ होतं. पण बरेचदा ज्यांचा कोष्ठ हे क्रूर असतं, म्हणजेच ज्यांचं मृदू कोष्ठ नसतं, अशा लोकांमध्ये त्रिफळ्याचं प्रमाण जास्त लागण्याची शक्यता आहे. तर गरजेनुसार तुमच्या कोठ्याच्या डिमांडनुसार तुम्ही त्रिफळ्याची मात्रा हळूहळू वाढवत न्यायची आहे. त्यासोबतच ज्या वेळेला तुम्ही पोट साफ करण्यासाठी त्रिफळा हे औषध घेत आहात तर ते सात दिवसांपर्यंत घ्यायचं आहे. सात दिवसांपेक्षा जास्त हे औषध घ्यायचं नाही आहे. म्हणजे तुम्ही सात दिवस कोठा साफ करण्यासाठी हे औषध घ्या, त्यानंतर एक पंधरा दिवसांचा गॅप घेऊन त्यानंतर परत तुम्ही सात दिवस हे औषध घेऊ शकता.
त्यानंतर त्रिफळ्याचं सेवन हे तीन महिन्यांपेक्षा अधिक करायचं नाहीये, म्हणजे सलग तीन महिने तुम्ही त्रिफळा घेऊ शकता. त्यानंतर साधारण एक महिन्याचा गॅप द्यायचा आहे आणि परत तुम्ही तीन महिने त्रिफळ्याचं सेवन करू शकता. त्रिफळ्याचं सेवन करताना एक काळजी कायम लक्षात ठेवायची आहे, त्या गोष्टीची काळजी घ्यायची आहे, ती म्हणजे ही की त्रिफळा हा कोठा साफ करणारा आहे, मृदू रेचक आहे. तर ज्यांचं मृदू कोष्ठ आहे, ज्यांना पोट साफ नॅचरली खूप चांगल्या पद्धतीने होतं, अशा लोकांनी त्रिफळ्याचं सेवन हे जपून करायचं आहे. कारण बरेचदा त्रिफळा जर अधिक मात्रेत घेतला गेला तर लूज मोशन्स होतात, त्यामुळे डिहायड्रेशन होण्याची शक्यता असते. तेव्हा या गोष्टीची तुम्ही जरूर काळजी घ्यायची आहे. आता बघूयात त्रिफळा हे घरी तयार कसं करायचं आहे. तर मार्केटमध्ये तुम्हाला आवळा, बेहडा आणि हिरडा हे तिन्ही फळं मिळतात. तर ते घेऊन येऊन त्यातल्या बिया पहिले काढून घ्यायच्या आहेत, ही फळं स्वच्छ करून घ्यायची आहेत आणि त्यानंतर त्यांना बारीक मिक्स मिक्सरमधनं काढून त्यांचं चूर्ण करून घ्यायचं आहे. पण मिक्सरमधनं बारीक काढून घेतल्यानंतर सुद्धा त्यांना कापडातनं गाळून घ्यायचं आहे, त्याला कपडछन चूर्ण असं म्हटलं जातं. तर पोटात घेण्यासाठी जेव्हा तुम्ही त्रिफळा हा वापरत आहात त्यावेळेला कपडछन चूर्ण घेणं हे जास्त महत्त्वाचं आहे, ते पचायला सोपं असतं. तर अशा पद्धतीने तुम्ही घरच्या घरी सममात्रेत आवळा, बेहडा आणि हिरडा घेऊन त्यांना मिक्स करून मिक्सरमधनं काढून कापडातनं गाळून घेऊन त्यांचं चूर्ण तयार करून वापरू शकता. एका वेळेला एक ते तीन ग्रामपर्यंतचं त्रिफळा चूर्ण तुम्ही सेवन करू शकता. आशा करते या व्हिडिओ दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल. जर आवडली असेल तर खाली दिलेल्या कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला जरूर कळवा. यासोबतच आयुर्वेदासंबंधित तसेच योग संबंधित अधिक माहिती मिळवण्यासाठी आमच्या या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. तिथे दिलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवर बघायला मिळेल. धन्यवाद.